चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्या हातातून गेल्या होत्या, पण आम्ही कोर्टातून लढाई केली. आम्हाला तुझी म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस ही खूण दिली गेली आणि नाव राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये शरद पवार हा शब्द घालणं कंपल्शन इलेक्शन कमिशनने केली. त्याची केस काल होती. आणखीन एक गोष्ट होती की जो राजकीय पक्ष निवडणूक आयोगानं मान्य केला त्याला पक्ष म्हणून काही सवलती असतात. पक्ष चालवायला लोकांची मदत घ्यायचा अधिकार असतो, तो आम्हाला नव्हता. आणि म्हणून आम्ही कोर्टात तेव्हा इलेक्शन कमिशन पुढं हाही विषय उपस्थित केला आणि इलेक्शन कमिशनने त्यामध्ये हे सगळे आमचे अधिकार आम्हाला दिलेले आहेत. आता जो इश्यू आहे तो इश्यू सुप्रीम कोर्टात निशाणी खुलेच्या बद्दलची आहे आणि त्याची तारीख मला असं वाटतं की पुढच्या 22 तारखेला का 16 तारखेला त्याची तारीख आहे. बघूया त्याचा अंतिम निर्णय काय होतो.
निवडणूक आयोगाने साहेब एक निर्णय दिलाय की स्वखुशीने जे देणगी देतात ते स्वीकारू शकता आपला पक्ष. एक प्रकारे एक चांगला निर्णय म्हणायचा. हा एक निर्णय चुकीचा वाटत असला तर.
म्हणजे आता महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि उपयुक्त आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार दिशाभूल करत आहे असा आरोप जरांगे पाटलांनी केलेला आहे.
असं आहे की त्या संबंधीची काल मला नोटीस मिळाली महाराष्ट्र सरकारच्याकडून की आज बैठक आहे म्हणून. मी त्यांना कळवलं, काल मी सांगलीत होतो आणि त्यामुळे लगेचच्या लगेच आजच्या बैठकीत जाणं शक्य नव्हतं. त्यांनी आधी पूर्व सूचना केली आणि यातनं मार्ग काढायची भूमिका मनापासून स्वीकारायची तयारी ठेवली, तर त्याच्यामध्ये सहकार्य करण्याची भूमिका झाली. पण मला माहिती नाही आता काय होणार आहे, कारण आज मुंबईतसुद्धा अतिवृष्टी झाल्याची बातमी आहे. त्यामुळं कालचं विधानसभेचं कामसुद्धा झालं नाही असं वाचण्यात आले. त्यामुळे आजची बैठकचं काय होईल माहिती नाही, कदाचित ते कळवतील संध्याकाळी या, पण एकदम मला आत्ता सांगता येणार नाही.
साहेब, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत का? विधान परिषदेच्या अनुषंगाने काही त्याचा फायदा तुम्हाला होईल का या निवडणुकीत?
माझ्या संपर्कात कोणी आणि मी त्याच्यात लक्ष देत नाही, पण जयंत पाटलांना लोक भेटतात याची माहिती माझ्याकडे. त्याचा अर्थ काय की उद्याचं मतदान झाल्यावर कळेल. समजे
एक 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 प्रश्न
साहेब, लोकसभेला 200 पारचा नारा दिला, पण आता विधानसभेला 100 पार बी म्हणत नाहीत, एवढी त्यांनी दहशत घेतली का?
205 कसे विधानसभेला लोकसभेला 400चा, कारण
400 पार.
चुकलं.
नरेंद्र मोदी सगळीकडे 400च्या खाली काही बोलतच नव्हते, आणखी अनेक गोष्टी सांगत होते. खरं म्हणलं तर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एखादी भूमिका लोकांच्या समोर मांडताना ती राष्ट्रहिताची याचं भान हे ठेवलं पाहिजे. पण ज्या पद्धतीची भाषणं ही प्रधानमंत्र्यांनी केली त्यामधून जातीय आणि धर्माची शक्ती त्या उफाळून याव्यात, समाजामध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण व्हावं आणि त्यामधून निवडणुका आपण लढवाव्यात हे सूत्र त्यांनी ठेवलं होतं. पण या देशातला सामान्य माणूस आम्हा राजकारण्यांच्यापेक्षा तो अधिक शहाणा आहे आणि त्यामुळं मग संविधानाचा प्रश्न येवो, ही घटना संविधान त्याचा बचाव करण्याचा निर्णय आणि अतिरेकीपणानं निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाऊन एका चुकीच्या रस्त्यावर देशाला नेणं हा जो प्रयत्न होता हा सामान्य मतदाराने हाणून पाडला. माझी खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यामध्ये या संदर्भात जे करण्याची गरज आहे तो इथला मतदार करेल.
साहेब.